नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सासवडच्या नगराध्यक्षपदी आनंदी काकी जगताप निवडून येताच विजय कोलते सासवडमधून पळून गेले. सासवड नगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने घवघवीत यश संपादन करून भारतीय जनता पक्षाचा झेंडा नगरपालिकेवर फडकवलेला आहे. माजी आमदार संजयजी जगताप यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करून धाडसाने व पूर्ण क्षमतेने भारतीय जनता पक्षाला यश संपादन करून पुन्हा एकदा इतिहास घडवला आहे. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व महाविकास आघाडीचे नेते विजय कोलते सासवड नगरपालिकेचा निकाल ऐकण्यासाठी सासवड शहरामध्ये एका टपरीत बसले होते. आपल्या सवंगड्यांना बोलवून त्या ठिकाणी भेळीवर ताव मारत होते. परंतु जसा आनंदी काकी जगताप या नगराध्यक्षपदी निवडून आल्याची घोषणा झाली व भारतीय जनता पक्षाचे उमेदवार नगरसेवक बहुसंख्येने विजयी झाल्याचे घोषित झाले, त्यावेळेस विजय कोलते यांनी सासवडमधून पलायन केले, काढता पाय घेतला. आनंदी काकी जगताप यांच्या विजयाचे शल्य विजय कोलते यांना सलत होते व त्यामुळे ते त्यांनी सासवडमधून काढता पाय घेतला. विजय कोलते सासवडमधून घाईघाईने निकाल ऐकताच पळून गेल्याची चर्चा सासवडमध्ये चौका चौकात रंगली आहे. धन्यवाद.